Narsing Bhure, Aarogyadoot news. नमस्कार मित्रांनो, आज एक अशी घटना समोर आली आहे जी केवळ धक्कादायक नाही तर आपल्या माणुसकीच्या पायमुलांना हादरवून टाकणारी आहे. भंडारा जिल्ह्यात अवघ्या पंधरा दिवसाच्या एका निष्पाप चिमुकल्याची विक्री सत्तर हजार रुपयात केल्याची माहिती समोर आली आहे. हो, बरोबर ऐकलात. ज्या वयात एखादा बाळ आईच्या कुशीत असावं, प्रेमानं वाढवावं, त्या वयात त्याला एका वस्तूप्रमाणे हातोहात विकलं गेलं. या घटनेत सोनाली अजित डेंभुर्णी आणि अजित पतिराम डेंभुर्णी या दाम्पत्यानी स्वतःच्या जन्मताच बाळ फक्त सत्तर हजार रुपयात विकून टाकल्याची उघड झालं आहे. बाळ विकत घेणारा इसम राज्यपाल रंगारी असल्याच्या तपासात समोर आलंय. या तिघासह एकूण सात जणांविरोधात साकोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धक्कादायक माहिती चाइल्ड हेल्पलाईनच्या दहा अठ्ठ्याण्णव या क्रमांकावर मिळाल्यानंतर भंडाऱ्यातील पथकाने तात्काळ कारवाई केली. प्राथमिक चौकशीत हे बाळ अवैध पद्धतीने दत्तक देण्यात आल्याचे स्पष्ट झालं आहे. पण यात एक अत्यंत गंभीर बाब समोर आली आहे. हा एखाद्या मोठ्या रॅकेटचा भाग तरी नाही ना? फक्त हेच एक प्रकरण नाही तर यामागे एक संपूर्ण बाळ विक्रीचं जाळं कार्यरत असल्याचं संशय पोलिसांना आणि प्रशासनाला येतोय. मित्रांनो, विचार करा, आपल्या समाजात अशी भयंकर गोष्ट घडते जिथे एका चिमुकल्याचा जीव पैशामध्ये मोजला जातो. बाळ म्हणजे घरातील देवाजवळची प्राण प्राणज्योत, पण काही लोकांसाठी ते फक्त डील बनलंय. ही केवळ कायद्याची नव्हे तर माणुसकीची पायमल्ली हादरवणारी बाब आहे. त्या चिमुकल्याच्या भवित्याचं काय? पालक नावाचं भस्मशूर जर मुलांना विकणार असतील तर समाज कुठं चाललाय? Aarogyadoot न्यूजच्या माध्यमातून आमचं प्रशासनाला आणि जनतेला आवाहन आहे, या प्रकरणाचा खोल तपास व्हावा, दोषींना कठोर शिक्षा व्हावी आणि अशा बाळ विक्री रॅकेटच्या संपूर्ण उच्चाटन व्हावं. कारण ही लढाई फक्त कायद्याची नाही, ही लढाई आहे माणुसकीची, एक बाळाच्या अस्तित्वाची आणि आपल्या समाजाच्या नैतिकतेची. तुमचं काय मत आहे या बातमीत बातमीखाली तुमचा अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. ही बातमी प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचली पाहिजे. धन्यवाद. नरसिंग भुरे, Aarogyadoot news.